नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, आज Agrowon.com.Marathi प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर हुमणीचा बंदोबस्त आपण स्प्रे पंपाद्वारे कशा प्रकारे करू शकतो या अनुषंगाने चर्चा करणार. आता मित्रो, मी सांगितलं होतं की जूनमध्ये सांगितलं होतं का ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हुमणी येणार म्हणजे येणार, आणि ती आता आपल्या ऊसाच्या शेतामध्ये पोहोचलेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची खूप हेळसांड चालू आहे किंवा काही जण आळवणी करतायत, काही ड्रिपनीस वाढतायत. पण मित्रो, स्प्रे पंपाद्वारे आपण हुमणीचा बंदोबस्त एकदम ॲक्युरेट करू शकतो आणि कुठलेही श्रम न घेता करू शकतो. फक्त तुमच्याकडे ड्रिप असणं आवश्यक आहे. आता मी हा व्हिडिओ जादा काही लांबवणार नाही, याच्या आधी मी व्हिडिओ टाकले होते, पण आज की हुमणीचा इतका मोठा प्रादुर्भाव आपल्या महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे. ज्यांचे कोणाचे खोडव्याचे पिकं आहेत आणि ज्यांच्या जमिनी हलक्या आहेत अशा लोकांसाठी निश्चित स्वरूपात हुमणीचा प्रादुर्भाव हा त्या प्लॉटमध्ये होणार आहे. आणि म्हणूनसाठी एवढी मोठी रिस्क न घेता आपण जर आधीच सावधान होऊन जर साधारणपणे या पंपाद्वारे तर या पंपाद्वारे तिचा बंदोबस्त कसा करायचा तर याच्यावर चर्चा आपण आधी करणार आहे आणि नंतर परत एक व्हिडिओमध्ये वा नेमकं हुमणी कशा प्रकारे आपण घालू शकतो या अनुषंगाने चर्चा करणार. आता प्रथमतः मित्र काय करायचं तुम्हाला, हे बघा, याला म्हणतात ग्रुमिट, याला ग्रुमिट म्हणतात. आता एक मिनिट, हे बघा, हे आहे ग्रुमिट. मित्र, थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, आपलं हे हत्यार आहे ना तिकडं राहिलं होतं भीतीवर आणि हे नेमकं विसरलो होतं. आता सर्वप्रथम काय करायचं, तुमचं जर ड्रीप असन तर जिथून वाल चालू होतो, वाल असतो, वालच्या खाली एक एल्बो असतो आणि तिथून पुढे आपली ड्रीपची लाईन चालू होते. तर सगळ्या नळ्यांच्या आधी या इन्स्ट्रुमेंटनी म्हणा किंवा या सोळा एम एमच्या ड्रिलनी पाईपाला होल पाडून घ्यायचं. पाईपाला होल पाडायचं सगळ्या ड्रीपच्या नळ्यांच्या आधी, म्हणजे वालच्या शेजारीच. हे होल पाडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे ग्रुमिट त्याच्यामध्ये बसून द्यायचं. आता हे ग्रुमिट त्या होलमध्ये बसवल्यानंतर हे बघा, हे ग्रुमिट पाईपात बसेल. पाईपात बसल्यानंतर असा एक एल्बो घ्यायचा आहे, तो एल्बो याच्यात फिट करायचा आहे, याच्यात बरोबर फिट होतो. हे पाईपात राहणार आहे, हा एल्बो त्याच्यावरती असणार आहे. त्याच्यानंतर अशी एवढी एक नळीचा तुकडा टाकायचा आहे, असा एक कॉक करून घ्यायचा आहे. असं एक कॉक केला का मित्र, मग काय करायचं आहे तुम्हाला, हा कॉक याच्यासाठी लागतो का आपल्याला नळी जोडावं लागते, नंतर पंप चालू करावा लागतो, मग हा कॉक सोडून आधी ज्यावेळेस तुम्ही हुमणीचं औषध सोडणार या पंपाद्वारे, तर पहिलं काय करायचं आहे तुम्हाला, पंप पाण्याने अर्धा भरून घ्यायचा, औषध वाचायचं, परत भरायचा, तोपर्यंत हा कॉक बंद ठेवायचा आहे. ज्यावेळेस आता तुम्हाला सोडायचं, मग पहिलं तुम्हाला हा कॉक चालू करायचा. त्याच्यानंतर ह्या बा ही जी स्प्रे पंपाची ही जी काही नळी आहे तर या ठिकाणावरून ती सेपरेट ही नळी डायरेक्ट चाळीस पन्नास रुपयाला भेटते डायरेक्ट या कनेक्टरसह. हे इथून पहिलं स्प्रेची जी आपलं काही स्प्रेचं नोझल आहे तो इथून काढून टाकायचं, ही नळी इथं जोडून द्यायची. आबा इथं इथं जोडल्यानंतर ह्या हे कनेक्टर आहे, हे कनेक्टर आता हे आपलं पाईपात ओके झालं.
जे पाईपाच्या सगळ्या नळ्यांच्या आधी आपण जे ड्रिल केलं त्याच्यात एक ग्रुमिट बसवलं, हा एल्बो टाकला, त्याच्यानंतर हा तुकडा टाकून एक्सटेन्शन केलं, इथं कॉक बसवला आणि पुढं थोडीशी नळी काढून ठेवली. या बघा हे स्ट्रक्चर असं आहे, दिसतंय ना. आता याला काय करायचंय तुम्हाला, हे कनेक्टर या बघा याच्यात सरळ बसतं, या बघा या नळीत, या बघा हे नळ बसलं का व्यवस्थित बसलं. मग काय करायचं, पंप चालू करायच्या आधी हा कॉक चालू करायचा आणि पंप चालू करून द्यायचा. म्हणजे आपलं स्प्रे पंपाद्वारे औषध चालू झालं, सगळ्या ड्रिपच्या नळ्यांना पोहोचलं आणि हुमणीचा बंदोबस्त नक्की व्हा. तर मित्र स्प्रे पंपाद्वारे जर तुम्ही या पद्धतीचं जुगाड जर केलं आणि त्या पद्धतीने औषध सोडलं तर खूप सुकर पद्धतीने एकाच जागेवरून आपलं काय असन नसन ते एकराचा वा समजा एकर भराचा ड्रीप असन, सगळे वाल तिथंच असतील तर त्या ठिकाणी करायचे. वाल जर विभागलेले असतील तर त्या ठिकाणी त्या ड्रिलच्या साहाय्याने एक होल मारून एक ग्रुमिट टाकून एल्बो टाकून या पद्धतीत जुगाड बनवायचं आणि या स्प्रे पंपाद्वारे साधारणपणे एकरी एक लिटर औषध तुम्हाला काय जे हुमणीसाठी सोडायचं ते सोडायचं. आजचा मुद्दाच एवढा होता की बरेचसे लोक मी आळवणी करताना बघतोय, काही माग्याने वागताना बघतोय, तर हे सगळ्यात सोपं आणि सरळ जुगाड आहे. हे मी आधी पण टाकलं होतं, पण आता सगळ्या लोकांची गरज आहे, परत लोक ते गुगलमध्ये सर्च करून उचकून पाहणार नाही. त्या अनुषंगाने मग पंपाद्वारे आपण या स्प्रे पंपाद्वारे आपण हुमणीचा बंदोबस्त कशा प्रकारे करू शकतो ही संकल्पना मला सुचली आणि म्हणून साठीच मी हा व्हिडिओ समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रसारित केला. तर मित्रांनो स्प्रे पंपाद्वारे हुमणीचा बंदोबस्त आपण कसा करू शकतो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश बाबन मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.